घरात ज्ञानाची गंगा वाहत असली तरी कविताला मात्र शिक्षणात अजिबात रुची नव्हती. पुस्तकातील अक्षरे तिला शत्रू वाटायची. वडिलांनी खूप प्रयत्न केले, तिला समजावून सांगितले, पण तिचे लक्ष कधीच अभ्यासात लागले नाही. तिच्यासाठी शाळा म्हणजे फक्त मैत्रिणींना भेटण्याचे ठिकाण होते. जेव्हा पालकांच्या लक्षात आले की हिचे अभ्यासात मन रमत नाही, तेव्हा त्यांनी तिला शिवणकला शिकवण्यासाठी पाठवले. त्यांच्या मते निदान एखादी कला हातात असेल तर भविष्य सुधारेल. पण कविताचा स्वभाव मुळातच चंचल होता. 2 दिवस आवडीने सुईदोरा पकडणारी कविता तिसऱ्या दिवशी कंटाळून जायची. तिचे मन एका जागी स्थिर राहतच नसे. काळाच्या ओघात कविता वयात आली. तिचे सौंदर्य आता अधिकच खुलले होते. मनाची चंचलता आणि तारुण्यातील ओढ यामुळे तिचे पाऊल जगाच्या नवीन वाटेवर पडले. याच दरम्यान तिच्या आयुष्यात एका तरुणाची एंट्री झाली. त्या तरुणाच्या बोलण्यावर आणि व्यक्तिमत्वावर कविता भाळली. अभ्यासात आणि कामात कधीच न रमलेली तिचे मन आता पूर्णपणे प्रेमाच्या धुंदीत हरवून गेले. कविताच्या आयुष्यातील हा नवीन वळण तिला सुखाच्या दिशेने नेणार की काय संघर्षाच्या, हे आता तिच्या पुढील निर्णयावर अवलंबून होते. कविता ज्या तरुणाच्या प्रेमात पडली होती त्याचे नाव होते समीर. समीर दिसायला देखणा आणि बोलण्यात पटाईत होता. अभ्यासाचा कंटाळा असलेल्या कविताला समीरच्या गप्पांमध्ये स्वतःचा वेगळाच संसार दिसू लागला. ती तासनतास त्याच्याशी बोलण्यात घालवू लागली. घराबाहेर शिवणकलेच्या निमित्ताने पडून ती समीरला भेटू लागली. कविताच्या वागण्यात बदल शिक्षक वडिलांच्या नजरेतून सुटले नाही. जी मुलगी कधी काळी अभ्यासाचा कंटाळा करायची ती आता आरशासमोर तासनतास नटण्यात घालवू लागली होती. एक दिवस कविताला समीरसोबत फिरताना कोणा ओळखीच्या माणसाने पाहिले आणि ही बातमी तिच्या वडिलांच्या कानावर गेली. घरात जणू वादळ झाले. शिस्तप्रिय वडिलांनी कविताला जाब विचारला, कविता, तुला शिक्षणात रस नव्हता, आम्ही तुला हवं ते करू दिलं, पण हे काय चाललंय? ज्या पोराचं नाव गाव माहीत नाही त्याच्यासाठी तू गाव घराण्याची अब्रू पणाला लावतीयस. चंचल स्वभाव असल्यामुळे कविताला कोणाचेही ऐकून घेण्याची सवय नव्हती. तिने शांत बसण्याऐवजी बंड पुकारले. तिला वाटले की तिचे घरचे तिच्या सुखाच्या आड येत आहेत. समीरने तिला लग्नाचे स्वप्न दाखवले होते, जे तिला तिच्या मध्यमवर्गीय आयुष्यापेक्षा खूप मोठे वाटत होते. एका रात्री घराच्या मर्यादा झुगारून देऊन कविताने टोकाचा निर्णय घेण्याचे ठरवले. तिला वाटले की समीरसोबत गेल्यावर तिला तिच्या आवडीचे आयुष्य जगता येईल, जिथे ना अभ्यासाची कटकट असेल ना कोणाची शिस्त. पण वास्तव हे स्वप्नापेक्षा वेगळे असते. समीरच्या प्रेमात वेडी झालेली कविता हे विसरली होती की नुसत्या सौंदर्यावर आणि चंचल मनावर आयुष्य जगता येत नाही.
तिच्या वडिलांचा अनुभव आणि तिची ही जिद्द आता एका मोठ्या संघर्षाला तोंड देणार होती. कविता आणि समीरने जगाचा विरोध पत्करून लग्न तर केले, पण संसाराचा गाडा हाकणे इतके सोपे नव्हते. समीरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. तो कष्ट करत होता, कवितावर प्रेमही करत होता, पण तुटपुंज्या पगारात घर चालवणे कठीण झाले होते. पैशांच्या अभावामुळे त्यांच्यात वारंवार भांडणे होऊ लागली. त्या चंचल कविताला चैनीचे आयुष्य हवे होते. तिला आता गरिबीचे चटके बसत होते. दुसरीकडे शिक्षक वडिलांनी आणि माहेरच्या माणसांनी कविताशी असलेले सर्व संबंध तोडले होते. स्वतःच्या जिद्दीने गेलीस, आता तिथेच सुखाने राहा, असा निरोप देऊन वडिलांनी घराची दारे तिच्यासाठी बंद केली होती. एका दुपारी कविता घरात उदास बसली होती. घरात जेमतेम दोनच भाकरी होत्या, एक समीरसाठी आणि एक तिच्या स्वतःसाठी. अचानक दारावर धाप पडली. समोर एक 75 वर्षाच्या थकलेल्या आजी उभ्या होत्या. मुली, भूक भूक लागलीये, काही खायला देतेस का ग? आजीने आशेने विचारले. कविता क्षणभर थबकली. गरिबीतही तिचे संस्कार पूर्णपणे संपले नव्हते. तिने विचार केला, मी एक वेळ उपाशी राहीन, पण या माऊलीला रिकाम्या पोटी पाठवू शकत नाही. तिने समीरची भाकरी बाजूला ठेवली आणि स्वतःच्या वाटणीची एकुलती एक भाकरी त्या आजीच्या हातात ठेवली. आजी भाकरी खात असताना कविताचे डोळे भरून आले. तिने आजींना आपल्या मनातले दुःख सांगितले. आजी, आज माझी परिस्थिती अशी आहे की मी तुम्हाला पोटभर देऊ शकत नाही. समीरवर प्रेम करून त्याच्याशी लग्न तर केलं, पण पैशांअभावी दररोज घरात वाद होतात. माहेरच्यांनी पाठ फिरवली आहे आणि आता जगावं कसं हेच समजत नाही. कविताने आपली गरिबी आणि माहेर तुटल्याची व्यथा त्या अनोळख्या आजींसमोर मांडली. ती चंचल कविता आता परिस्थितीने हळवी झाली होती. कविताची व्यथा ऐकल्यानंतर त्या 75 वर्षांच्या आजींच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. त्यांनी भाकरीचा शेवटचा घास घेतला आणि पाणी प्यायला आणि शांतपणे म्हणाल्या, मुली, तू स्वतः उपाशी राहून मला अन्न दिलं आहेस. तुझी ही सेवा वाया जाणार नाही. तुझी परिस्थिती बदलायची असेल तर मनाची चंचलता सोडून श्रद्धेचा मार्ग धर. आजींनी कविता जवळ बोलवले आणि जया अमावस्येचे महत्त्व सांगायला सुरुवात केली. आजींनी सांगितले, जया अमावस्या विधी. आजी म्हणाल्या, लवकरच जया अमावस्या येत आहे. ही अमावस्या आयुष्यातील दरिद्र दूर करणारी आणि विजय मिळवून देणारी मानली जाते. जर ही पूजा तू मनोभावी केलीस तर तुझी आर्थिक परिस्थिती नक्की सुधारेल. पूजा कशा करावी? आजीने तिला सल्ला दिला. शुद्धता. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. दीपपूजा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात आणि देवाऱ्यात गाईचा तुपाचा दिवा लावावा. हा दिवा घरातील नकारात्मकता दूर करतो. अन्नदान. जसं आज तू मला घास दिलात, असाच या दिवशी एखाद्या गरजूला किंवा मुक्या प्राण्याला अन्न दे. अन्नाचा दान हा सर्वात मोठा यज्ञ आहे. पांढऱ्या वस्तूचे दान. आर्थिक परिस्थितीसाठी या दिवशी साखर, तांदूळ किंवा पांढरे फूल दान करणे शुभ असते.
आजींनी कविताच्या हातात हात ठेवून एक गुप्त उपाय सांगितला. मुली, अमावस्येच्या रात्री पिंपळाच्या झाडाखाली एक छोटा दिवा लाव आणि आपल्या चुकांची क्षमा मागून ओम ह्रीम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमा या मंत्राचा जप कर. तसेच आपल्या उंबरठ्यावर हळद कुंकवाचे स्वस्तिक काढ. घरचा उंबरठा हा लक्ष्मीचा प्रवेशद्वार असतो, तो कधीही उदास ठेवू नकोस. आजी पुढे म्हणाल्या, समीर कष्ट करतोय, त्याला साथ दे. तुझं शिवणकलेचं ज्ञान वाया घालवू नकोस. याच कलेचा वापर करून तू छोटेसे काम सुरू कर. जेव्हा कष्ट आणि देवाचा आशीर्वाद एकत्र येतात, तेव्हा राजाराणीचा संसार खऱ्या अर्थाने सुखाचा होतो. आजींच्या शब्दांनी कविताच्या मनात नवा उत्साह भरला. तिने जया अमावस्येचे व्रत अत्यंत श्रद्धेने केले. तिने आपल्या शिवणकलेचा पुन्हा सराव सुरू केला आणि घरासमोर एक छोटा बोर्ड लावला. हळूहळू तिच्या कामाची चर्चा झाली आणि तिला काम मिळू लागलं. आजींनी दिलेल्या उपदेशाने कविताच्या मनात एक नवा अध्याय सुरू झाला होता. जया अमावस्येचे व्रत आणि आजींनी सांगितलेले उपाय तिने पूर्ण श्रद्धेने केले. पण केवळ आध्यात्मिक उपाय पुरेसे नसतात हे तिला आता उमगले होते. तिने मनातील चंचलता पूर्णपणे झटकून टाकली आणि शिवणकलेवर लक्ष केंद्रित केले. या प्रवासात तिला समीरची भक्कम साथ मिळाली. समीरनेही आपल्या पत्नीमधील बदल अनुभवला होता. तो आता तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. त्याने कविताच्या शिवणकलेला प्रोत्साहन दिले. लहान मोठी कामे शोधून आणण्यापासून ते तिला डिझायनर्ससाठी प्रेरणा देण्यापर्यंत समीर प्रत्येक गोष्टीत तिला मदत करू लागला. कविताला शिवणकलेतील बारकावे नव्याने समजू लागले होते. तिने पारंपरिक डिझाईन्समध्ये आधुनिकतेची भर टाकून स्वतःची एक वेगळी शैली विकसित केली. तिच्या कपड्यांमध्ये एक खास कलात्मकता दिसू लागली. तिच्या कल्पनाशक्तीला आणि हातातील कौशल्याला समीरने योग्य दिशा दिली. समीर म्हणाला, कविता, तुझ्या या डिझाईन्स खूप सुंदर आहेत. आपण याला कविता हे नाव देऊन एक ब्रँड तयार करूया. सुरुवातीला त्यांना लहान लहान ऑर्डर घ्यायला सुरुवात केली. शेजारच्या बायकांनी साड्या डिझाईन्स करणे, लहान मुलांचे कपडे शिवणे येथून सुरुवात झाली. कविताच्या कामातली सफाई आणि अनोखी शैली पाहून तिचे ग्राहक वाढत गेले. सोशल मीडियाच्या माध्यमातून समीरने तिच्या डिझाईन्सचे फोटो लोकांपर्यंत पोहोचवले. काही वर्षातच कविता हा ब्रँड स्थानिक स्तरावर लोकप्रिय झाला. तिच्या डिझाईन केलेल्या कपड्यांना आणि तिच्या विशिष्ट टचला मोठी मागणी येऊ लागली. जिथे कधी दोन भाकरीसाठी झगडावे लागत होते, तिथे आता कविताचा स्वतःचा शिवणकामाचा स्टुडिओ होता आणि तिच्या हाताखाली काही मुली का शिकत होत्या. आज कविता केवळ एक गृहिणी राहिली नव्हती, तर ती एक प्रख्यात फॅशन डिझायनर म्हणून ओळखली जात होती.
तिचे डिझाईन केलेले कपडे अनेक प्रदर्शनांमध्ये झळकू लागले. एकेकाळी शिवणासाठी दूर पळणारी आणि चंचल स्वभावाची कविता आता आपल्या कलेच्या जोरावर स्वतःच्या पायावर उभी राहिली होती. या प्रवासात तिला समीरची साथ आणि आजींचा आशीर्वाद आणि तिच्या माहेरच्या लोकांचा अभिमान मिळाला होता. वडिलांनी तिचे यश पाहून तिला मिठी मारली होती. कविताने सिद्ध केले की परिस्थिती कितीही वाईट असो, योग्य दिशा आणि कष्ट करण्याची तयारी असली तर कोणतीही व्यक्ती आपले नशीब बदलू शकते. तिचा राजाराणीचा संसार आता खऱ्या अर्थाने सुखाचा झाला होता. स्वतःकडे कमी असतानाही दुसऱ्याला मदत करण्याची, भाकरी देण्याची वृत्ती माणसाच्या प्रगतीचे द्वार उघडते. निस्वार्थ भावनेने केलेली सेवा कधीही वाया जात नाही. तुम्हाला काय वाटतं, कविताच्या यशात आजींच्या उपायाचा मोठा वाटा होता की तिच्या कष्टांचा? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. अशा नवनवीन आणि प्रेरणादायी कथा नियमित पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.